रात्रभर झालेल्या मुसळधार पावसाने आज होणारी महिला उमेदवारांची पोलीस भरती प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णय पोलीस अधीक्षकांना घ्यावा लागला. आज सुमारे 1154 महिला उमेदवार यांची पोलीस मुख्यालय अकोला येथे मैदानी चाचणी होती, पण सततच्या पावसामुळे आज होणारी मैदानी चाचणी रद्द करण्यात आली असून संबंधित महिला उमेदवार यांना दिनांक 11 जुलै रोजी निर्धारित वेळेत हजर राहण्याच्या सूचना पोलीस दलाने दिल्या आहेत. कुंभारी परिसरात पाणीच पाणी, तुडुंब भरली नदी नाले, शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. त्याचबरोबर अकोला शहरातील गंगानगर परिसरातील अली पब्लिक स्कूल परिसर, संकल्प लेआउट, प्रेमनगर, राजराजेश्वर लेआउट, सालासार मंदिर परिसर, किराणा मार्केट परिसरात पाणी तुंबल्याचे चित्र आहे. त्याचबरोबर शिवणी रिधोरा रस्त्यावरील उड्डाणपुलावर पाणीच पाणी असल्याचे चित्र आहे. या मार्गावरील वाहतूक करणाऱ्या मोठ्या ट्रक चालकांना कसरत करतच वाहने चालवावी लागत आहे. या मार्गावरील इतर चारचाकी वाहन चालकांना याचा मोठा त्रास होत असून दुचाकी चालकांची मोठी अडचण या रस्त्यावर होत आहे. शिवणी रिधोरा उड्डाणपुलावरचे पाणी काढण्याची कुठलीही सोय नसल्याने रात्रीच्या पावसात यंत्रणांची पोलखोल झाली आहे.